पांडुरंगाच्या वारीमधील या 5 गोष्टी वाचून तुम्हाला नक्कीच अभिमान वाटेल. वारीत एकही भिकारी दिसत नाही, कारण इथं प्रत्येक जण देतो, घेत कुणीच नाही. इथे सगळे अनोळखी असतात, पण कुणीच कुणाला जात, धर्म, पत्ता विचारत नाही. वारीत लाखो लोक असतात, पण कुणीच हरवत नाही. इथे एकही मिसिंग केस होत नाही, कारण इथे माणूस हरवत नाही, अहो तो स्वतःला नव्यानं सापडतो. वारकऱ्यांच्या पायाखाली नांगरलेली शेतं तुडवली जात आहेत, पण एकही शेतकरी रागवत नाही. उलट तो खुश होतो की त्याच्या शेतातली माती पंढरपुरात पोहोचते. वारीमध्ये मुस्लिम बांधवही आपुलकीने वारकऱ्यांची सेवा करतायत, कारण वारीमध्ये एकच धर्म असतो, तो म्हणजे पांडुरंग, पांडुरंग, पांडुरंग. आहे की नाही भारी गोष्ट? मग हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि संवाद सेतूला फॉलो देखील करा.
संत समागम.